रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. बघा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी आज आपण आहे ना ह्या 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. अगदी माझ्या झाडाच्या ताज्या तोडून आणलेल्या आहे. बघा मी आज त्याची मस्तपैकी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. हे बघा त्याला लागणारं साहित्य, कोथिंबीर घेतलेली आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे, अगदी तो बी ताजा आणलेला आहे, खोबरं घेतलं आहे, एक लसणाची कांडी घेतली आणि एक कांदा घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे थोडं. आता आपण आहे ना शेवग्याच्या शेंगा कट करून घेऊया. बघा आलं आधी घेऊया कट करून थोडंसं. आणि ही मुगाची डाळ आहे, थोडीशी मुगाची डाळ घेतलेली. मागच्या वेळेस मी तुम्हाला हरभऱ्याच्या डाळीची शेवग्याची शेंग दाखवली होती. आपण याच्यात हरभऱ्याची डाळ न घालता आता मुगाची डाळ घालणार आहे. हे बघा मस्तपैकी शेंगा मी कट करून घेते अगदी पटकन. आणि त्या कव तुम्ही म्हणसान एवढा जाड, खूप कवळ्या शेंगा आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या म्हणजे प्रत्येक आपली त्याच्या साईडचे सालट निघून जातं आणि पटापट होतात तयार. हे बघा किती छान पद्धतीने त्याची साल निघालेली आहे मैत्रिणींनो. शेवग्याची भाजी म्हणजे कसं आहे, खूप चांगली असते. आता बघा मी कांदा परतायला टाकते, हे चिरून घेतलेलं आहे आपण. आधी मी कांदा परतून घेते थोडासा, तो परतला की टोमॅटो बी टाकते एक साईडला. आणि शेवग्याची भाजी म्हणजे अगदी डोळ्यां-बिळ्यांसाठी खूप आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे शेवग्याची भाजी आवर्जून खावी आणि खूप सुंदर लागते शेवग्याची भाजी. त्याच्यात खूप प्रोटीन वगैरे असतात, खूप घटक असतात बघा. आणि शेवग्याची भाजी आमच्या इथं खूप आवडते. म्हणजे शेवग्याच्या भाजीपासून आपण भरपूर प्रकार करू शकतो. शेवग्याचे थालपिठं करू शकतो, त्याच्यामधल्या गारापासनं गार काढून बघा त्याच्यापासनं परत पातळ भाज्या होतात. आणि सांबार वगैरेला बी आपण शेवगा वापरतो, म्हणजे प्रत्येक याला शेवगा लागतोच. हे बघा कांदा मस्त जरा कलर येत चाललाय कांद्याला. आपण हे पूर्ण असं मैत्रिणींनो परतून घेऊया वाटण. आणि टोमॅटो कसं आहे, ज्याला आवडन त्यांनी घालू शकतं, ज्याला नाही आवडन त्यांनी नाही घातलं तरी चालेल. हे बघा मी खोबरं टाकून देते आता, खोबरं बी त्याच्यात भाजून निघाल.
हे बघा किती छान भाजले सगळंच. आता मी ह्या दोन्ही दोन्ही तिन्ही गोष्टी लसूण आणि कोथिंबीर आणि आलं हे बी टाकून देते आणि अगदी छान परतून घेते बघा. म्हणजे कसं आहे, कोथिंबीरीला राहिलेलं तेल आपलं खाली कोथिंबीरीमुळं संपूर्ण तेल पुसून येतं. हे बघा पूर्ण तेल पुसून आलं. आता ते वाटण आपण वाटून घेऊया आणि मी आता तवा साईडला ठेवते आणि कुकर तापाय ठेवते बघा. आणि तुम्ही जर माझा हे व्हिडिओ बघत असेल ना मैत्रिणी, नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. हे का तेल तापलेलं आहे, मी कढीपत्ता टाकून दिलेला आहे. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा आणि जिरी मोहरी टाकायची, ती बी अगदी छान तडतडून द्यायची. आणि टोमॅटो टाकायचा, टोमॅटो बी चांगला परतून घ्यायचा, अगदी मस्त असा त्याचा कच्चापणा आहे ना गेला पाहिजे निघून, अशा पद्धतीने तो परतून घ्यायचा. हे बघा वाटण एकदम छान एकदम माहीम वाटलेलं आहे बारीक, आणि त्याला काही पाणी लागलं नाही कारण की त्याच्यात टोमॅटो होता ना, म्हणून त्याला पाणी घालायची गरजच पडली नाही आहे. आता हे आपण छानपैकी असं वाटून घेऊया. आणि वाटण अजिबात म्हणजे पूर्ण पुसून टाकलेलं आहे, वाया घालवायचं नाही आहे. आणि मसाला आपण आता मस्तपैकी परतून, हे काही मसाले घेतलेले आहेत घरगुती काही आणि काही विकतचे आहेत. हे संपूर्ण तुमच्याकडे जेवढे मसाले असेल तुम्ही तेवढे टाकू शकता, कारण की प्रत्येकाची आवड असते कोणते घालायचे काय घालायचे, प्रत्येकाच्या आवडीने तुम्ही मसाले घालू शकता. असे शेवग्याच्या शेंगा मी अगदी छानपैकी धुवून घेतल्यात. आता मी त्याच्यात त्या घालून घेते बघा मस्त, आणि ते संपूर्ण परतून घेते, हलवून घेते. म्हणजे कसं आहे, आपल्या शेंगा बी परतून निघतात आणि वाटण बी परतलं जातं. हे बघा ही डाळ आहे मुगाची, मी अगदी तिला धुवून घेतलेली आहे आणि टाकू. आपण मुगाची डाळ का टाकायची, कारण की त्याच्यामुळं कसं होतं कालवण खूप चवदार लागतं आणि घट्टपणा येतो. हरभऱ्याच्या डाळीने बी छान होतं, पण हरभऱ्याच्या डाळीने काय होतं कालवणाला घट्टपणा येत नाही. त्याच्यामुळं मी पहिले तुम्हाला हरभऱ्याची डाळ टाकलेलं दाखवलं होतं. आता ही मी मुगाची डाळ, हे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि ही कोथिंबीर चिरलेली ही बी मी टाकून देते. कोथिंबीर बी ताजी एकदम, अगदी वावरातून उपटून आणली आणि टाकलेली, कारण की आमच्या शेतात असतात ह्या टायमाला कोथिंबीर. आता आपण त्याच्यात झाकण लावू आणि 3 शिट्ट्या करून घेऊया.
हे बघा, आता आपली भाजी तयार झालेली आहे मैत्रिणी. अगदी छान रंग बी खूप छान आलेला आहे आणि शेंगसुद्धा अशी एकदम मस्त शिजली ना, एकदम मऊसूत. बघा किती छान दिसते मैत्रिणी. तुम्हाला जर आवडलं ना तर नक्कीच मला सांगा आणि कोण कोण अशी मुगाची डाळ घालून शेवगा करतं ते बी सांगा. वाटते ना छान? बघा शेंग बी कशी. चला मग उद्या भेटूया. बाय.